Brought to you by Chitale Bandhu.
मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळाची, रुणझुणती नुपुरे चरणी घागरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव. नवीन लोटांगण वंदंत पूजन भावे वाणी. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविडं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
Mulshi pattern fame Devendra Gaikwad उर्फ दया यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या घरातील हा जो गणपती बाप्पा आहे तो आपण पाहू शकता. गेली अनेक वर्ष झालं ते अ, त्यांच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होतात आणि एक अ, चांगल्या प्रकारे अ, गणपती उत्सव सेलिब्रेट करतात. आपल्यासोबत अ, देवेंद्र गायकवाड आहेत उर्फ दया.
नमस्कार.
खरं तर Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत. एक छोटंसं गिफ्ट जे चितळे बंधू आणि Mumbai Tak डिजिटल चॅनलकडून आहे.
अच्छा,
अ, किती वर्ष झालं तुम्ही गणपती बसवताय आणि काय भावना आहेत?
हा, धन्यवाद धन्यवाद. अं, मी माझ्या लहानपणापासूनच गणपती घरात बघतो आहे. म्हणजे साधारण एक पन्नास एक वर्ष झाली की आमच्याकडे गणपती घरी बसतो, गौरी बसतात, गणपती आणि गौरी एकत्रित विसर्जन होतात, असं लहानपणापासून बघतोय मी. आणि फार छान असतं. म्हणजे गणपतीसाठी आम्ही अ, खास कामा कामातनं वेळ काढतो, सुट्टी घेतो, शूटिंग जितकं टाळता येईल तितकं करतो, पण आपल्याला अ, हे असतं म्हणजे कधी कधी की ऑप्शन नसतो तरच करतो, अदरवाईज आपण हे दहा दिवस गणपतीसाठी राखीव ठेवलेले असतात. जे बाप्पा आहे तर आपण आहे, त्यामुळे कसं बाप्पाची सेवा करायची असते, त्यासाठी आम्ही घरी असतो. आमची स्वतःची काही गणेश मंडळ आहेत, मी कित्येक वर्ष आमच्या ढोलताशा पथकात स्वतःहून वादन करायला जायचो. शाळेपासून मी वादन करतो. म्हणजे हा खूप ही खूप म- जुनी परंपरा आहे आणि गणपती हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आमच्यासाठी.
तर पूर्वीचा गणेशोत्सव आणि आत्ताचा गणेशोत्सव यात काय बदल झाला असं वाटतं?
बदल म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मी चौका चौकात काम केलेला कार्यकर्ता आहे. म्हणजे मी चौक सिनेमा पण केला होता, त्याच्यात पण आपण गणपतीची बॅकग्राऊंड घेतली होती. पण तुम्हाला मी एक सांगू का, आमच्या चौकातलाच कार्यकर्ता असतो तोच खरा असतो. आता कोविडसारखी आपल्यावरती जी परिस्थिती ओढवली होती, त्यामुळे आप- त्यावेळेला आमच्यासारख्या गणेश मंडळातल्या कार्यकर्त्यांनीच घरोघरी लोकांना मदत केली, कोणी बाहेरची येऊन लोकांनी मदत नाही केली. आणि गणेश उत्सव बदलतोय म्हणजे काय, डीजेचा काही प्रमाणात अतिरेक होतोय, तो जर का आपण अ, कमी प्रमाणात केला तर गणेश उत्सव खूप चांगला आहे. म्हणजे उगाच त्याला नावं ठेवण्यासारखं काय पॉईंटच नाही. आणि फार हाताच्या बोटावर मोजणे इतकी लोकं असतात की जी ज्यांना हे पटत नाही. पण आपण असं विचार करूयात की नव्वद टक्के लोकांना हे पटतं, दहा टक्के लोकांना हे पटत नाहीत. व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यामुळे हे आपण काय फार मनावर न घेता आपला जो सण आहे, अ, जी गणेश उत्सव आहे, परंपरा आहे, ती जपली पाहिजे आणि ही वाढलीच पाहिजे. म्हणजे हे कमी होता कामा नये. आणि गणेश उत्सवातल्या बदलांबद्दल तर आम्हाला काय फारसं वाटत नाही, कारण गणेश उत्सव कार्यकर्ता टिकला नाही तर अ, ह्या शहरांमध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये थोडक्यात जरा गडबडच होईल. म्हणजे गणेश उत्सव कार्यकर्ते पाहिजेत, शंभर टक्के जपली पाहिजे, नाही तर आपण आपल्या पुढच्या पिढीला काय सांगणार.
संस्कृती जपली पाहिजे.
आता जितके आपण मोबाईलच्या वापरात जातो आहोत, पुढे पुढे सोशल मीडिया आहे, सगळ्या गोष्टी इतक्या आपल्यावर भडीमार केला जातोय सगळ्या गोष्टीचा, त्याच्यात जर का आपण हे सणवार नाही साजरे केले तर नं-, नंतर कोण करणार आहे? कोणच करणार नाही. ते आपणच जपलं पाहिजे आपले सण.
हे खरं तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं, मात्र देशातील आणि राज्यातील जी परिस्थिती आहे किंवा त्याबद्दल तुम्हाला साकडं घालायचं असेल गणपती बाप्पाकडं, कुठल्या गोष्टीवरनं साकडं घाला?
हो. आह, देशात आणि राज्यात वगैरे बोलणे इतकं मी काय मोठा नाही, पण गणपती बाप्पाला एक साकडं नक्की घालू शकतो. ह्या वर्षी पाऊस खूप चांगल्या प्रमाणात पडलाय, त्यामुळे आमचा बळीराजा सुखी राहू दे, सगळीकडे गुण्यागोविंदांनी सगळं नांदू देत. आणि महिलांविषयी जी आत्ता हल्ली जी, अ, इनसिक्युरिटी म्हणजे असुरक्षितता महिलांना देखील वाटत असेल तर ती आमची पुरुषांची एक, अ, स्वतःहून घेतली जाणारी स्वतःकडे जबाबदारी घेतली पाहिजे की त्यांना सुरक्षित भावना कशी येईल किंवा त्या सुरक्षित कशा राहतील. म्हणजे मला पण दोन मुली आहेत, त्याच्याबद्दल मलाही नेहमी एक टेन्शन असतं. जर का आपण आजूबाजूला जे बघतो, जे वाचतो की आता जे चाललंय की महिला असुरक्षित आहेत असं वाटतंय, तर तसं न राहता त्यांना सुरक्षित भावना आपल्याच देशात आपलेच सगळी लोकं कशी देता येतील ह्याच्याकडे आपण खूप, अ, पारदर्शकतेनं बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ते होईल. म्हणजे आपल्याकडे सगळं जर का स्ट्रॉंग आहे आणि आपण सगळे जर का पॉझिटिव्ह राहिलो तर हे सगळं नक्कीच आपण अचीव्ह करू शकतो. म्हणजे हे सगळं आपल्याला मिळू शकतं.
बरं, त्यांनी राज्यातील किंवा देशातील हा जो प्रश्न आहे तो जटिल असला तरी सर्वसामान्य नागरिकांनी तो सोडवला पाहिजे आणि त्याचबरोबर शेतकरी देखील सुखी व्हावा असं जे साकडं आहे ते गणरायाचरणी घातल्याचं पाहायला मिळतंय. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.